नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
धुळे शहरात सातत्याने होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे शहरातील नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. रात्रीच्या वेळी आठ ते दहा वाजता वीज खंडित होत असते. नागरिकांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आमदार फारुख शाह यांनी अधीक्षक अभियंता वीज वितरण कंपनी यांना घेराव घातला असून विजेविना रात्र काढणाऱ्यांना जनतेचे दुःख काय कळणार? धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्याच घराची वीज तोडणार असल्याचे आमदार फारुख शाह यांनी यावेळी जाहीर केले.
की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज आठ आठ दहा दहा वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे इथे आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे ते बांगड्यांचा दाखवायचं बरोबर आहे आमच्या.
दाखवा ना, दाखवा ना.